विषय विज्ञान, इयत्ता सातवी, धडा विसावा, तारकांच्या दुनियेत. प्रस्तावना. मुलांनो, आज आपण तारकांच्या दुनियेत या पाठाचा अभ्यास करणार आहोत. आपली सूर्यमाला ही विविध खगोलीय वस्तूंनी बनलेली आहे. या खगोलीय वस्तूंमध्ये विविध घटकांचा समावेश होतो. आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असे म्हणतात. चंद्र, सूर्य, तारे, ग्रह आपण आकाशात पाहतो. या सर्व खगोलीय वस्तू आहेत. आपण आकाशाचे निरीक्षण केले तर आपल्या लक्षात येईल की या सर्व खगोलीय वस्तूंचे रंग, आकार, त्यांचा प्रकाश, लुकलुकणे व त्यांची जागा यामध्ये वेगळेपणा आहे. या निरभ्र आकाशाकडे बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की काही चांदण्या मोठ्या, ठळक तर काही लहान, अंधुक अशा दिसतात. चंद्र आणि सूर्य आपल्याला मोठे दिसतात कारण ते पृथ्वीच्या जवळ आहेत. चंद्र व सूर्य या पृथ्वीच्या जवळच्या खगोलीय वस्तू आहेत. आपल्या आकाशामध्ये चंद्र व सूर्य आहेत, याप्रमाणेच इतर अनेक तारे आहेत. या ताऱ्यांची आपापली वेगळी ओळख आहे. तर आज या पाठामध्ये आपण ग्रह, तारे, नक्षत्रे याविषयी माहिती करून घेणार आहोत. आपल्या आकाशगंगेमध्ये विविध घटक आहेत. या घटकांचा समावेश दीर्घिकेमध्ये होतो. दीर्घिका म्हणजे काय सांगा बरं?
बाई, आकाशगंगेतील वेगवेगळे तारे व ग्रहमालिका यांच्या समूहास दीर्घिका असे म्हणतात.
अगदी बरोबर. आकाशगंगा ही सुद्धा एक दीर्घिकाच आहे. आकाशगंगेतील या दीर्घिकेमध्ये कोणकोणते घटक आहे ते सांगा बरं.
बाई, तारे, ग्रह, तेजोमय ढग, धुळीचे ढग, मृत तारे हे घटक दीर्घिकेमध्ये आहेत.
बरोबर. मुलांनो, आता आपण ताऱ्यांच्या जीवन प्रवासाविषयी माहिती पाहणार आहोत. ताऱ्यांचा जीवन प्रवास. आकाशातील तारे हे तेजोमेघापासून तयार झालेले असतात. हे प्रामुख्याने धूळ व हायड्रोजन वायूचे बनलेले ढग असतात. त्यालाच तेजोमेघ असे म्हणतात. गुरुत्वाकर्षणामुळे तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन ते आकुंचन पावतात. या आकुंचनामुळे हे ढग दाट व गोलाकार होतात. याचवेळी ढगाच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो. त्यामुळे तापमानात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण होते. अशा या हायड्रोजनच्या गोलाकार ढगालाच आपण तारा असे म्हणतो. त्यानंतर तापमानामध्ये वाढ, आकुंचन, प्रसरण अशा विविध क्रिया होतात व या क्रियेमुळेच ताऱ्यांचे स्वरूप बदलले जाते.
यासाठी खूप कालावधी लागतो. यालाच ताऱ्यांचा जीवन प्रवास असे म्हणतात. या जीवन प्रवासामुळेच ताऱ्यांचे विविध प्रकार आपल्याला पाहावयास मिळतात. मुलांनो, ताऱ्यांचे विविध प्रकार आहेत, जसे सूर्यसदृश तारे, तांबडे राक्षसी तारे, महाराक्षसी तारे, जोड तारे, रूपविकारी तारे. ही पहा आकृती. यावरून आपल्याला ताऱ्यांचा जीवन प्रवास लक्षात येतो. पहा, या आकृतीत धूळ व हायड्रोजन वायूचा बनलेला हा तेजोमेघ आहे. गुरुत्वाकर्षणामुळे तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होते. त्याचा आकार गोलाकार होतो व तापमानात प्रचंड वाढ होते. हायड्रोजनच्या गोलाकार ढगाला तारा म्हटले आहे. या ठिकाणी पहा, तेजोमेघापासून सर्वसाधारण तारा आणि भव्य तारा बनलेला आहे. मात्र या ताऱ्याच्या तापमानात वाढ होते. याचे तापमान तीन हजार अंश ते चार हजार अंश या मर्यादेत असते. त्याला तांबडा राक्षसी तारा म्हटले आहे. याची तेजस्विता सूर्याच्या शंभर पट असू शकते. याचा रंग तांबडा असतो. या तांबड्या राक्षसी ताऱ्याचे रूपांतर नंतर बिंबाभ्रिका व नंतर श्वेतबटूमध्ये होते. तसेच तांबड्या महाराक्षसी ताऱ्याचे रूपांतर अतिदीप्त ताऱ्यात होते. अतिदीप्त ताऱ्यातील गुरुत्वाकर्षणामुळे इलेक्ट्रॉन व प्रोटॉनचे रूपांतर न्यूट्रॉनमध्ये होते. अशा स्थायू वस्तुमान असलेल्या न्यूट्रॉनलाच तारा म्हणतात. कृष्णविवर ही काही ताऱ्यांची अंतिम स्थिती आहे. एका विशिष्ट वस्तुमानापेक्षा जास्त वस्तुमानाचे तारे त्यांच्या आयुष्याच्या शेवटी आकुंचन पावत कृष्णविवरात रूपांतरित होतात. आपली सूर्यमाला. मुलांनो, सूर्यमालेमध्ये अनेक ग्रह तारे आहेत. तर आता आपण आपल्या सूर्यमालेविषयी काही माहिती पाहूया. सूर्यमाला म्हणजे आकाशगंगेचा एक छोटासा भाग आहे. सूर्यमालेपेक्षा आकाशगंगा ही कित्येक जास्त पटीने मोठी आहे. आकाशगंगेमध्ये लाखो तारे आहेत. काही तारे तर सूर्यापेक्षाही मोठे आहेत. त्यातील काही तारे स्वतंत्र सूर्यमाला असलेले आहेत. आकाशगंगेमधील या ताऱ्यांमध्ये रंग, त्यांचा प्रकाश, चमकणे, त्यांचा आकार या सगळ्यांच्या बाबतीत वेगळेपण आहे. एका विशिष्ट भागात अनेक ताऱ्यांचा एक समूह दिसून येतो. त्यालाच आपण तारका समूह असे म्हणतो. सूर्यमालेत सूर्य, ग्रह, लघुग्रह, धूमकेतू, उल्का यांचा समावेश होतो. आपल्या सूर्यमालेतील बुध, शुक्र, मंगळ, गुरु आणि शनी हे ग्रह सहजासहजी पाहता येतात. आपली पृथ्वी ही देखील सूर्यमालेतील एक ग्रहच आहे. सूर्यमालेच्या केंद्रस्थानी सूर्य हा तारा आहे. सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच सूर्यमालेतील खगोलीय वस्तू त्याच्या भोवती फिरतात.
तर या पाठात आपण तारका समूहांची माहिती घेणारच आहोत, पण सर्वप्रथम आपण काही मूलभूत संकल्पनांची ओळख करून घेऊया. आकाश निरीक्षण. आकाश निरीक्षणासाठी तुम्ही मोकळ्या जागेवर उभे राहा आणि दूरवर नजर टाका. सांगा, तुम्हाला आकाश व जमीन कसे दिसते आहे?
बाई, आकाश व जमीन एकमेकांना टेकल्यासारखे दिसत आहेत.
छान. आकाश व जमीन एकमेकांना टेकल्यासारखे भासते, म्हणजेच जिथे आकाश व जमीन एका रेषेत मिळतात त्या रेषेलाच क्षितिज असे म्हणतात. बरं, आता तुम्ही नजर दूरवर ठेवूनच स्वतः भोवती गोल फिरत फिरत आकाश व जमिनीचे निरीक्षण करा आणि सांगा तुम्हाला काय जाणवते आहे.
बाई, स्वतःभोवती गोल फिरताना क्षितिजाचा गोल आपल्या भोवती तयार झाला आहे असे वाटते आणि गोल फिरता फिरता वर आकाशात पाहिले असता आकाश पण गोल दिसते आहे.
बरोबर. गोलाकार स्थितीत फिरताना आपल्याला आकाश गोल असल्याचे भासते. आकाशातील ग्रह, तारे याच गोलावरून पुढे पुढे सरकत असल्याचा आपल्याला भास होतो. प्रत्यक्ष ते गोल फिरत नसून तो केवळ आपला भास असतो. या आभासी गोलालाच खगोल असे म्हणतात. क्षितिज या खगोलाचे दोन अर्धगोलात रूपांतर करते, ऊर्ध्वबिंदू व अधबिंदू. ते या आकृतीत दाखवले आहेत. यांची आता आपण थोडी माहिती घेऊ. ऊर्ध्वबिंदू. जमिनीवर उभे राहिल्यानंतर आपल्या डोक्याच्या बरोबर वर असलेल्या खगोलावरील बिंदूला ऊर्ध्वबिंदू असे म्हणतात. अधबिंदू. आपण जमिनीवर उभे राहिल्यास आपल्या पायाच्या बरोबर खाली असलेल्या खगोलावरील बिंदूला अधबिंदू असे म्हणतात. खगोलीय ध्रुव. मुलांनो, ही आकृती पहा. या आकृतीत दाखवल्याप्रमाणे पृथ्वीच्या भौगोलिक ध्रुवामधून जाणारी रेषा उत्तरेकडे वाढवल्यावर ती खगोलाला ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूस खगोलीय उत्तर ध्रुव असे म्हणतात. तर पुढे तीच रेषा दक्षिणेकडे वाढवल्यावर खगोलास ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूस खगोलीय दक्षिण ध्रुव असे म्हणतात. मध्यमंडळ. दोन्ही खगोलीय ध्रुवातून म्हणजेच उत्तर ध्रुवामधून व दक्षिण ध्रुवामधून आणि निरीक्षकाच्या ऊर्ध्व बिंदूतून जाणाऱ्या अर्धवर्तुळास मध्यमंडळ असे म्हणतात. वैश्विक वृत्त. पृथ्वीचे विषुववृत्त सर्व दिशांना अमर्याद वाढवले तर ते खगोलाला ज्या वर्तुळात छेदते त्या वर्तुळाला वैश्विक वृत्त असे म्हणतात. आयनिक वृत्त. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, परंतु पृथ्वीवरून पाहत असताना सूर्य फिरत असल्याचा भास होतो. याला सूर्याचा भासमान मार्ग म्हणतात. सूर्याचा खगोलावरील हा भासमान मार्ग म्हणजेच आयनिक वृत्त होय.
आकाश, स्काय. मुलांनो, आकाश आणि अवकाश म्हणजे एकच आहे असे काही वेळा वाटते, पण वास्तविक तसे नाही. तर आपण दोघांमधील फरक समजून घेऊ. आपण एखाद्या निरभ्र रात्री आकाशाचे निरीक्षण केले तर काळ्या रंगाच्या छतावर अनेक चांदण्या आपल्याला दिसतात. तर पृथ्वीच्या वातावरणाचा व त्याही पलीकडे नुसत्या डोळ्यांनी पृथ्वीवरून दिसू शकणारा हा छताच्या स्वरूपात भासणारा भाग म्हणजेच आकाश होय. अवकाश, स्पेस. आकाशामध्ये तारे, ग्रह इत्यादी आकाशस्थ गोलांच्या दरम्यान असलेली पोकळीच्या स्वरूपातील अथांग अशी सलग जागा म्हणजेच अवकाश होय. यामध्ये अनेक वायू, धुलीकण असू शकतात. अवकाशामध्ये अनेक ताऱ्यांचे असंख्य समूह तयार झाले आहेत. मला सांगा बरं, सूर्य, चंद्र, तारे हे कोणत्या दिशेला उगवतात आणि कोणत्या दिशेला मावळतात?
बाई, सूर्य पूर्व दिशेला उगवतो व पश्चिम दिशेला मावळतो.
अगदी बरोबर. सूर्य, चंद्र, तारे हे पूर्वेला उगवतात आणि पश्चिमेला मावळतात, कारण पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असताना पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. आपण जर अधिक बारकाईने निरीक्षण केले तर तारे रोज चार मिनिटे लवकर उगवतात व चार मिनिटे लवकर मावळतात. उदाहरणार्थ, एखादा तारा आज आठ वाजता उगवला तर तो उद्या सात वाजून छप्पन्न मिनिटांनी उगवतो. ताऱ्याच्या अशा उगवण्याच्या व मावळण्याच्या पार्श्वभूमीवर चंद्र आणि सूर्यही पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकताना दिसतात. ताऱ्यांच्या पार्श्वभूमीवर सूर्य दिवसाला सुमारे एक अंश तर चंद्र दिवसाला बारा ते तेरा अंश पूर्वेकडे पुढे सरकताना दिसतो. हे सर्व पृथ्वी सूर्याभोवती व चंद्र पृथ्वीभोवती फिरत असल्यामुळे होत असते. हे नेहमी लक्षात ठेवा. आकाश निरीक्षणासाठी महत्त्वाच्या बाबी. मुलांनो, आकाशातील काही खगोलीय वस्तूंचे निरीक्षण करण्यासाठी ठराविक गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. त्या अशा आहेत. आकाशाचे निरीक्षण करण्यासाठी अंधारी रात्र निवडावी. विशेष करून अमावस्येची रात्र योग्य राहील. निरीक्षणासाठीची जागा ही गाव, शहर यांपासून दूर अशी मोकळी जागा असावी. आकाशाचे निरीक्षण करण्यासाठी द्विनेत्री दुर्बीण म्हणजे दोन डोळ्यांनी दिसेल अशी दुर्बीण निवडावी. उत्तर दिशेकडील ध्रुव तारा शोधून काढावा, कारण ध्रुव तारा निरीक्षण करण्यासाठी विचारात घेतला तर निरीक्षण करणे सोपे जाते. पश्चिम दिशेकडील तारे लवकर मावळतात, म्हणून निरीक्षणाच्या सुरुवातीला पहिले पश्चिम दिशेकडील ताऱ्यांचे निरीक्षण करावे. आकाश नकाशावर भूगोलातल्या नकाशासारखी उजवीकडे पूर्व व डावीकडे पश्चिम दिशा दाखवलेली असते.
आकाश नकाशाच्या खालच्या भागांवर उत्तर तर वरच्या भागावर दक्षिण दिशा दाखवलेली असते, कारण नकाशा हा आकाशाच्या दिशेने धरून वापरायचा असतो आणि ज्या दिशेला आपण तोंड करून उभे राहतो ती दिशा नकाशाच्या खालच्या बाजूला करावी. तारका समूह. आकाशामध्ये अनेक तारे आहेत व या ताऱ्यांचे अनेक ठिकाणी एकत्र गट असतात. खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतो. रात्रीच्या चमकत्या ताऱ्यांनी भरलेल्या आकाशात नेमका तारा शोधणे आपल्याला कठीण वाटू शकते. आपल्या पूर्वजांना देखील याची जाणीव होती, म्हणूनच तारका समूहांचे आकार लक्षात ठेवण्यासाठी त्यांनी अगदी सोपा मार्ग अवलंबिला. काही तारका समूहात एखाद्या प्राण्याची, वस्तूची आणि व्यक्तीची आकृती दिसते. या आकृत्यांना त्या त्या काळानुसार प्रचलित असलेल्या घटनेनुसार किंवा समजुतीनुसार नावे देण्यात आली. प्राचीन भारतीयांनी खगोलाची विभागणी चंद्रमार्गावरील सत्तावीस तारका समूहात केली आणि या तारका समूहांना नक्षत्रे असे नाव दिले. पाश्चात्यांनी सूर्याचा वर्षभराचा कालावधी बारा सौर राशींत विभागला. पाश्चिमात्य निरीक्षकांनी संपूर्ण खगोलाचे अठ्ठ्याऐंशी भाग केले आहेत. राशी. मुलांनो, सूर्य ज्या आयनिक वृत्तावर फिरतो त्या आयनिक वृत्ताचे बारा समान भाग कल्पिलेले आहेत. प्रत्येकी तीस अंशाचे असे बारा भाग आहेत. त्याला एक राशी असे म्हणतात. या राशी क्रमवार मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन अशा आहेत. ज्यावेळी राशींची संकल्पना मांडण्यात आली त्यावेळी वसंत संपात बिंदू मेष राशीमध्ये होता, म्हणूनच मेष ही सुरुवातीची रास मानली जाते. नक्षत्र. आता आपण नक्षत्राविषयी माहिती पाहूया. नक्षत्रे म्हणजे अवकाशातील विशिष्ट पट्ट्यातील ठळक तारका समूह होय. मुलांनो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते तर चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पृथ्वी सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास जसा एक दिवस म्हणजे चोवीस तास लागतात, तसेच चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास सत्तावीस पूर्णांक तीन दिवस लागतात. प्रत्येक दिवसाच्या चंद्राच्या प्रवासाला एक भाग किंवा एक नक्षत्र असे म्हणतात. तीनशे साठ अंशाचे सत्तावीस भाग पाडले तर प्रत्येक भागात एक अशी सत्तावीस नक्षत्रे होतात. म्हणजे एक भाग हा तेरा अंश वीस मिनिटांचा होतो. ही नक्षत्रे म्हणजे अवकाशातील विशिष्ट तारका अथवा तारका समूह होय. या तारका समूहातील एका ठळक तेजस्वी ताऱ्याला त्या नक्षत्राचा योग तारा असे म्हणतात.
मुलांनो, तुम्ही मराठी दिनदर्शिका पाहिलीच असेल. त्यावर नक्षत्रे दिलेली असतात. मराठी दिनदर्शिकेमध्ये एकूण सत्तावीस नक्षत्रे आहेत. त्यांचे तीन ऋतूंमध्ये वर्गीकरण खालीलप्रमाणे केले आहे. पावसाळी नक्षत्रे: मृगशीर्ष, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती. हिवाळी नक्षत्रे: विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण. उन्हाळी नक्षत्रे: आश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, धनिष्ठा, शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा, रेवती. तर ही आहेत सत्तावीस नक्षत्रे. ओळख काही तारका समूहांची. मुलांनो, आकाशात अनेक तारका समूह आहेत, जसे सप्तर्षी, शर्मिष्ठा, मृग नक्षत्र, वृश्चिक तारका समूह. आज ह्या सर्वांची आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण सप्तर्षी या तारका समूहाची माहिती करून घेऊया. सप्तर्षी. उन्हाळ्यामध्ये रात्री आकाशात सात ताऱ्यांची एक विशिष्ट जोडणी दिसते, त्यांनाच आपण सप्तर्षी असे म्हणतो. हा तारका समूह फेब्रुवारी महिन्यात रात्री आठच्या सुमारास ईशान्य दिशेला उगवतो. मध्यमंडलावर तो एप्रिल महिन्यात असतो, तर ऑक्टोबर महिन्यामध्ये रात्री आठच्या सुमारास मावळतो. सप्तर्षीची आकृती आपल्याला सहज ओळखता येते. सप्तर्षी हा नावाप्रमाणे सात ठळक ताऱ्यांच्या समूहाने बनलेला तारका समूह आहे. एक मोठा चौकोन व त्याला तीन ताऱ्यांची शेपटी असा पतंगासारखा सप्तर्षी दिसतो. बाजूची आकृती पहा. या आकृतीमध्ये चौकोनाची एक बाजू वाढवल्यास ती बाजू ध्रुव ताऱ्याकडे जाताना दिसत आहे. वेगवेगळ्या देशांमध्ये सप्तर्षीला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. इंग्रजीत त्याला ग्रेट बियर असे म्हणतात. आपल्याकडे ग्रामीण भागात त्याला खाटलं वाजलं असे म्हणतात. शर्मिष्ठा. ध्रुव तारा ओळखण्यासाठी सप्तर्षीप्रमाणेच शर्मिष्ठा तारका समूहांचाही आधार घेतला जातो. शर्मिष्ठा तारका समूह पाच ठळक ताऱ्यांनी बनलेला असून एम या इंग्रजी अक्षराच्या मांडणीत हे तारे आकाशात दिसतात. मुलांनो, ही आकृती पहा. या आकृतीमध्ये शर्मिष्ठेचा तिसरा व चौथा तारा जोडणारी रेषा जर दुभागली तर हा लंब दुभाजक ध्रुव ताऱ्याकडे जाताना दिसतो.
ध्रुव ताऱ्याच्या एका बाजूला सप्तर्षी तर दुसऱ्या बाजूला शर्मिष्ठा तारका समूह असतात. ज्यावेळी शर्मिष्ठा तारका समूह मावळतो त्याचवेळी सप्तर्षी तारका समूहाचा उदय होतो. म्हणजेच आपल्याला ध्रुवतारा पाहण्यासाठी कुठल्याही दिवशी त्या दोन्हींपैकी एक तारका समूहाचा उपयोग करून घेता येतो. मृग नक्षत्र. मृग नक्षत्र हा तारका समूह आकाशात फार तेजस्वी दिसतो. हे नक्षत्र हिवाळ्याच्या रात्री फार चटकन दिसते. हा सात ते आठ ताऱ्यांनी मिळून बनलेला तारका समूह आहे. या ताऱ्यापैकी चार तारे हे एका चौकोनाचे चार बिंदू असतात. ही आकृती पहा. या आकृतीमध्ये मृग नक्षत्राच्या तीन ताऱ्यांपासून एक सरळ रेषा काढली आहे. ही रेषा एका तेजस्वी ताऱ्याला येऊन मिळते. हा तारा म्हणजेच व्याध तारा होय. मृग नक्षत्र डिसेंबर महिन्यात रात्री आठच्या सुमारास पूर्व दिशेकडील क्षितिजावर उगवलेले दिसते, तर फेब्रुवारी महिन्यात ते मध्यमंडलावर दिसते, तर जून महिन्यात मृग नक्षत्र रात्री आठच्या सुमारास मावळते. यातील तेजस्वी तारा हा व्याध म्हणजे शिकारी असून एका सरळ ओळीत असलेले तीन तारे म्हणजे त्याने मारलेला बाण अशी कल्पना आहे. वृश्चिक तारका समूह. वृश्चिक तारका समूहात दहा ते बारा तारे दिसतात. या ताऱ्यांमध्ये ज्येष्ठा हा तारा सर्वात तेजस्वी आहे. वृश्चिक तारका समूह हा दक्षिण गोलार्धाच्या आकाशात विषुववृत्ताच्या खाली असतो. एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात सूर्यास्तानंतर काही तासांनी पूर्व दिशेला आकाशामध्ये हा तारका समूह दिसून येतो. आता मला सांगा, आकाशामध्ये निरीक्षण करताना ध्रुव तारा का महत्वाचा आहे? नाही माहीत? बरं, मग मीच सांगते. ध्रुव ताऱ्यावरून इतर तारका समूहांचे निरीक्षण करता येते. ध्रुव तारा हा नेहमी उत्तर दिशा दर्शवत असतो. तसेच ध्रुव ताऱ्याच्या एका बाजूला सप्तर्षी व दुसऱ्या बाजूला शर्मिष्ठा तारका समूह असतो. त्यामुळे इतर तारका समूहांचे निरीक्षण करणे सोपे जाते. म्हणून आकाशामध्ये निरीक्षण करताना ध्रुव तारा महत्वाचा ठरतो. मुलांना सांगा बरं, सप्तर्षी व शर्मिष्ठा तारका समूह आणि ध्रुव तारा यांच्यामध्ये काय संबंध आहे?
बाई, सप्तर्षी तारका समूह व शर्मिष्ठा तारका समूहामुळे ध्रुव तारा ओळखता येतो.
अगदी बरोबर. एक मोठा चौकोन व त्याला तीन ताऱ्यांची शेपटी यावरून सप्तर्षी तारका समूह सहज ओळखता येतो. या चौकोनाची एक बाजू वाढल्यास ती ध्रुव ताऱ्याकडे जाते. यावरून ध्रुव तारा सहज ओळखता येतो. तसेच शर्मिष्ठा तारका समूहाची तिसरा व चौथा तारा जोडणारी रेषा जर दुभागली तर तो लंब दुभाजक ध्रुव ताऱ्याकडे जातो.
यावरून ध्रुव तारा ओळखता येतो. शर्मिष्ठा तारका समूह मावळतो त्यावेळी सप्तर्षी तारका समूह उगवतो. म्हणजेच कोणत्याही दिवशी आपण ध्रुव तारा पाहण्यासाठी या दोन्हींपैकी एका तारका समूहाचा उपयोग करून घेऊ शकतो. सूर्याचे संक्रमण. मुलांनो, आपण वेगवेगळ्या तारका समूहांची माहिती पाहिली आहे. आता आपण सूर्याचे संक्रमण राशींमध्ये कसे होते ते एका कृतीवरून समजून घेऊया. प्रथम आपल्या वर्गातील बारा मित्र वर्तुळावर उभे करा. एक मित्र म्हणजे एक राशी व प्रत्येक मित्राला त्यांच्या राशीचे नाव असलेली पाटी द्या. वर्तुळाच्या केंद्रस्थानी एका मित्राला सूर्य म्हणून उभे करा आणि त्याभोवती स्वतः पृथ्वी आहात असे समजून सूर्य असलेल्या तुमच्या मित्राकडे पाहत त्याच्या भोवती गोलाकार फिरत राहा. आता गोलाकार फिरत असताना सूर्याकडे पाहत असता सूर्य तर दिसेलच, पण सूर्याच्या पाठीमागील एखादा तारका समूह पण दिसू शकेल. सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे त्याच्या मागील राशी दिसत नाहीत, पण ती राशी प्रत्यक्षात असते. यावरून असे लक्षात येते की पृथ्वी सूर्याभोवती कक्षेमध्ये फिरत असताना सूर्याच्या मागील राशी दिसत नाहीत, परंतु प्रत्यक्षात त्या राशी अस्तित्वात असतात. मुलांनो, आता हे चित्र पहा. यामध्ये एक मुलगी फुलदाणीकडे पाहते आहे. ती फुलदाणी पाहत असताना त्या मुलीला ती फुलदाणी तर दिसतेच, पण फुलदाणीच्या पाठीमागे असणारी झाडे देखील दिसत आहेत. म्हणजेच सूर्याकडे पाहणाऱ्या निरीक्षकाला सूर्य दिसेलच, पण सूर्याच्या पाठीमागील एखादा तारका समूह पण दिसू शकेल, परंतु तो सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळे दिसत नाही. प्रत्यक्षात मात्र तो तारका समूह तिथेच असतो. जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते. यालाच आपण सूर्याने एखाद्या राशीत प्रवेश केला किंवा संक्रमण केले असे म्हणतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचे मकर राशीत संक्रमण होत असते. आता ही आकृती पहा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे जेव्हा पृथ्वी ए या ठिकाणी असते तेव्हा पृथ्वीवरील निरीक्षकाला सूर्य वृश्चिक राशीत आहे असे वाटते. जेव्हा पृथ्वी ए पासून बी पर्यंत प्रवास करते तेव्हा निरीक्षकाला वाटेल की सूर्याने वृश्चिक राशीतून तूळ राशीत संक्रमण केले आहे. आणि जेव्हा ती ए पासून सी पर्यंत प्रवास करेल तेव्हा निरीक्षकाला वाटेल सूर्याने कन्या राशीत प्रवेश केला आहे. अशाच प्रकारे पृथ्वीचे भ्रमण जसजसे पुढे जाईल तसतसे सूर्याने वेगवेगळ्या राशीत प्रवेश केला आहे असे पृथ्वीवरील निरीक्षकाला वाटेल. आपण आपल्या घरातील मोठ्या वडीलधाऱ्या माणसांच्या तोंडून मृग नक्षत्र लागले असे ऐकले असेल. म्हणजेच या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे मृग नक्षत्र असते हे आपल्या लक्षात येईल.
भासमान भ्रमण. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यामुळे सूर्य फिरत असल्याचा आपल्याला आभास होतो. या सूर्याच्या भ्रमणाला भासमान भ्रमण असे म्हणतात. सूर्याच्या भासमान भ्रमणाच्या मार्गाला भासमान मार्ग असे म्हणतात. सूर्य पूर्व दिशेला उगवतो व पश्चिम दिशेला मावळतो. हे सुद्धा सूर्याचे भासमान भ्रमणच आहे. पृथ्वीवरून पाहिल्यावर सूर्याच्या पाठीमागे ठराविक नक्षत्र असते. खगोलाविषयी अभ्यास करण्यासाठी खगोल विज्ञानाच्या संस्था स्थापन करण्यात आल्या आहेत. त्यांची माहिती करून घेऊया. खगोल विज्ञानाच्या संस्था. पुणे येथील आयुका म्हणजेच Inter University Centre of Astronomy and Astrophysics ही संस्था खगोल विज्ञानामध्ये मूलभूत संशोधनाचे कार्य करते. भारतात नवी दिल्ली, बंगळूर, Allahabad, Mumbai, New English School, Pune येथे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावाने नेहरू प्लॅनेटोरियम ही तारांगणे स्थापन करण्यात आली आहेत. तिथे आकाश निरीक्षणासंदर्भात विविध तारे व तारका समूहांचे आभासी सादरीकरण करण्यात येते. त्यामुळे शालेय सहली दरम्यान या ठिकाणी अवश्य भेट द्यायला पाहिजे. हे नेहमी लक्षात ठेवा. मुलांनो, हे नेहमी लक्षात ठेवा की सूर्यमालेचे घटक म्हणजेच ग्रह, उपग्रह, धूमकेतू, तारे किंवा तारका समूह यांचा मानवी जीवनाशी काहीही संबंध नाही, हे विज्ञानामुळे सिद्ध झाले आहे. विसाव्या शतकात मानवाने चंद्रावर पाऊल टाकले आहे, तर एकविसाव्या शतकात मानव मंगळावर पाऊल टाकेल. एवढेच काय, अजूनही बरेच काही हा मानव स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर करेल. त्यामुळे आजच्या वैज्ञानिक युगात अनेक वैज्ञानिक चाचण्यांमुळे फोल ठरलेल्या कल्पनांवर आपण विश्वास ठेवू नये, कारण यावर जर आपण विश्वास ठेवला तर आपलाच वेळ, पैसा व शक्ती यांचा विनाकारण अपव्यय होतो. त्यामुळे आपण सर्वांनी वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवायला पाहिजे. त्यानुसार आपण आपले आचरण ठेवायला पाहिजे. तुमच्या भोवताली असणाऱ्या मंडळींपैकी कोणी शनीची भर वगैरे असल्याने त्रास होतो असे म्हटल्याचे तुम्ही ऐकले असेल, पण असे काही नसते. शनी हा सूर्यमालेतील इतर ग्रहांप्रमाणेच एक ग्रह आहे. त्याच्याकडे विज्ञानाच्या दृष्टिकोनातूनच पाहायला हवे.